बरोबर आहे, म्हणूनच तिथं पूर्णपणे बोटीची व्यवस्था करून SDRF आणि NDRFचे जवान तिथं काम करतायत आणि शिवाय आपण मिलिटरीला पण तिथं पाचारण केलेलं आहे. पूर्णपणे सगळेजण तिथं लक्ष ठेवून आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये जी गावातले नागरिक हे चारी बाजूनी पाण्याचा वेढा असल्यामुळं थोडेसे त्यांच्या मनामध्ये धाकधूक निर्माण झालेली आहे, त्यांना सुरक्षित स्थळी आणण्याचं काम हे युद्ध पातळीवर चालू आहे.
दादा, NDRFच्या टीम कुठे कुठे आता तैनात केलेल्या आहेत? कारण जे
NDRFच्या टीम ह्या जास्त करून विशेषतः नांदेडच्या परिसरामध्ये जिथं पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि जिथं पाण्याचा वेढा ज्या गावांना बसलेला आहे किंवा मोठ्या प्रमाणावर पुलावरनं पाणी वाहत असल्यावर त्यांचा संपर्क तुटलेला आहे, अशा लोकांना सुरक्षित स्थळी नेण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार करत आहे. NDRFचे टीम करते, SDRFची टीम करते.
दरडी संदर्भात अनेक आपल्याला घटना घडताना पाहायला मिळतात. कोणते कोणते दरड प्रवण क्षेत्र सध्याला काही?
अद्यापर्यंत कुठेही तशा पद्धतीची घटना घडलेली नाही. मात्र आम्ही क्लिअर पाटबंधारे विभागाला म्हणजे जलसंपदा विभागाला सांगितलेलं आहे, कारण बहुतेक ठिकाणी धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत. तो पत्रकार मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळेस धरणं ओव्हरफ्लो होतात त्यावेळेस पूर नियंत्रण करण्याच्या करता धरणाचं पाणी पण तुम्ही कशा प्रकारे सोडतात त्याच्यावर पण पुराचं नियंत्रण आपल्याला करता येतं. आम्ही त्यांना अशा सूचना दिल्यात की प्रत्येक धरणावर कमीत कमी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दर्जाचा म्हणजे व्यक्ती ही तिथं 24 तास तुम्ही ठेवा, पाणी कसं सोडतात काय सोडतात. आणि जास्त करून आता दिवस उजाडलेला आहे, सकाळपासून जिथं पाण्याची पातळी वरनं धरणामध्ये फ्री कॅचमेंट एरियामधनं जिथं येवा मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे, समजा एखाद्या धरणामध्ये 1 लाख क्युसेस येवा येत असेल तर त्या धरणाच्या गेटमधनं देखील तेवढंच पाणी आपल्याला सोडत राहावं लागतं आणि काही काही नद्यांना मोठ्या प्रमाणावर आपण पाणी सोडतोय. आम्ही आत्ता माहिती घेतली, अलमट्टीने पण त्यांचं पाणी सोडलेलं आहे, कारण आपली कोयना असेल, आपली कृष्णा असेल, त्या दोघांचा संगम होऊन ते पाणी अलमट्टीला तिथं जात असतं. अशा पद्धतीनं शेजारच्या राज्यांची पण मदत आपण त्या बाबतीमध्ये घेतो, कारण त्यांनी नाही पाणी सोडलं आणि पाण्याचा फुगवटा जर तसाच राहिला तर त्याचा फटका आपल्याला बसू शकतो. त्याच्यामुळं दोन्ही राज्यांच्या मध्ये अशा ठिकाणी जी परिस्थिती असेल तिथं समन्वय हा आपण साधतोय आणि त्यांनी पण सहकार्य हे दिलेलं आहे. आता महाबळेश्वरच्याही परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस असल्यामुळं तिथली जी काही धरणं आहेत, कोयना सकट कोयना असेल, कन्हेर असेल, आपला ढोम असेल, या सगळ्या धरणाच्या संदर्भामध्ये देखील आपण पाणी सोडलंय. इव्हन वीरमधनं मोठ्या प्रमाणावर पाणी त्या बाबतीमध्ये सोडलेलं आहे. मी काही कलेक्टरांशी बोललो तर पुण्यापुरतं बोलायचं झालं तर पुण्यामध्ये परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. बीडमध्ये परिस्थिती मात्र परळी, माजलगाव ह्या भागामध्ये पाऊस जास्त पडलेला असल्यामुळं पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि ते सगळ्याच बाबतीमध्ये जिथं जिथं ही परिस्थिती राज्यात झालेली आहे तिथं तिथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. काल पण मुख्यमंत्री महोदयांनी आढावा ह्याच्याबद्दलचा घेतलेला होता. आज पण आता कॅबिनेटच्या निमित्तानं तो आढावा घेतला जाईल. आम्ही सगळ्या भागातल्या प्रशासनाशी संपर्क ठेवून आहोत.
दादा, मुंबईमधलं तुम्ही सांगितलं की मिठी नदीची पातळी आहे,
क्लायमेट मिटिगेशन संदर्भात.
पातळीवर थोडी वाढत वाढत चालली.
तर काय त्यांना नागरिकांना सगळ्यांना हलवतं?
नाही, नागरिकांना स्वतः गगराणींशी मी बोललो. गगराणी म्हणले की दादा आमचं तिथं लक्ष आहे, आम्ही तिथं दोन्ही बाजूच्या लोकांना अलर्ट केलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना जर शिफ्ट करावं लागलं तर सुरक्षित स्थळी शिफ्ट करण्याच्या बद्दलचं नियोजन पण त्यांचं आहे.